सिद्दी विचारता झाला, कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? तसा फाजल खान सांगू लागला, हुजूर मैंने देखा है शिवाजी राजे को. अफजल खाना वधाच्या वेळी मी पाहिलं शिवाजी राजांना. त्यावेळी कृष्णाजी भास्करांचा तलवारीचा वार शिवाजी राजांच्या मस्तकावरती झालाय. हे जर खरं शिवाजी असतील तर यांच्या मस्तकावरती वाराची ती खूण पाहिजे. तसाच सिद्धी झपाटल्यासारखा पुढे झाला. जीवाचा जिरेटोप मागे सरला. मस्तकावरती वाराची खूण नव्हती. शिवा सापडला. समशेर सळसळ फिरली, सबदिशी चालली, यातनाची किंकाळी. आणि बघता बघता समशेर आली गर्दनीवरती आणि विचारला सिद्धी, मरण्यास पहिले मरने से पहले आखरी बार पूछता हूँ, सच बता तू ही है शिवाजी? आणि कडाडला शिवा, अरे जन्माला जरी shiva kashid म्हणून आलो असलो तरी मरताना शिवाजी राजे म्हणून मरतोय, हे काय भाग्य कमी आहे का? अरे या शिवाची छाती तुला फोडता आली नाही, माझ्या राजाची पाठ तू काय धरणार? माझ्या राजाच्या जीवाला घोर लावणाऱ्याला बिनघोर झोपू देत नाही आम्ही. आमच्याच वाटेवरती येऊन आमच्याचीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वातीवर परतत नाही. हा इतिहास आहे आमचा. आणि तोपर्यंत समशेर फिरली, शिवाची गर्दन छाटली गेली आणि शिवा कोसळला. ओठ हल ओठ हलले, डोळे लवले आणि बघता बघता रक्तात न्हालेला शिवाच्या श्वासानं माती उंच उडाली. उडाल्या मातीला शिवा सांगत होता, सांगा माझ्या राजाला, हा शिवा गेला, मातीत मेला, पण नुसता मातीत नाही मेला, मातीसाठी मेला. अरे माती मरणारे काही असतात, पण मातीसाठी मरणारे फक्त मराठे असतात, हे सांगत निघून गेला
ऐका ऐका मराठी मर्दानो, ऐका ऐका माय लेकीनो.
आणि संपला शिवा.